हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला चाळीस इंच छातीचा princess cut blouse paper cutting आणि ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर त्याच त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग पण दाखवणार आहे, कसं प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं शिवायचं आहे. तर बघा इथं अस्तरसुद्धा घेतलं आहे मी एक मीटर आणि ब्लाऊज पीससुद्धा आहे, पण पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि फक्त बॉर्डर आहे ह्याला बघा. तर पूर तर इथे मी बघा बा बाही सिम्पलच शिवायची आपल्याला, तर बाहीला बॉर्डर येईल पण पाठीमागच्या साईडला काहीच येणार नाही आहे. तर मी थोडंसं असं हाताने आरी वर्क करून घेणार आहे. तर तुम्हाला शेवटच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच पूर्ण ब्लाऊज झाल्यावर कसं आहे काय. मी सुद्धा पहिल्यांदाच करते मोबाईलमध्ये बघून बघून, तर बघू, ट्राय करायला काय हरकत नाही आहे. तर बघा इथे पहिल्यांदा आपण काय करू, माप घेऊ. तर इथे डबल फोल्डचा पेपर घेतला आहे, बंद बाजू ही मी माझ्याकडे केली. आता आपल्याला टाकायचं आहे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आहे चौदा इंच. तर चौदा म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं म्हटलं आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर चौदा पंधरा साडेपंधरा इंच आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर टेप न हलवता आपल्याला तसंच पुढचा गळासुद्धा टाकायचा आहे. तर पुढचा गळा आहे सहा इंचाचा. त्याचबरोबर बघा इथे शोल्डर टाकायचा आपल्याला. तर शोल्डर आहे पाच इंचाचा शोल्डर आहे. त्याचबरोबर इथे गळा रुंदी घ्यायची. बघा ह्या साईडला आपल्याला तशीच गळा रुंदी घ्यायची. तर दोन इंच मी गळा रुंदी घेते, अडीच इंच मी इकडून घेते वरती, म्हणजे आपण जे गळा रुंदी घेणार आहे बघा, जी गळा खोली घेतली सहा इंचाची तिथूनच आपल्याला वरती अडीच इंच घ्यायचे आणि हे आपल्याला जोडून घ्यायचे. हे दोन इंच आणि हे अडीच इंच. तर हे मी अशा पद्धतीने हे जोडून घेते आणि इथे गळ्याला सिंपल असा गोलाकार देते. त्याचबरोबर मुंडा घ्यायचा, तर मुंडा मी साडेपाच इंचाचा मुंडा घेते, कारण शक्यतो मी सगळ्यांसाठी साडेपाच इंचाचाच मुंडा घेते. जसं म्हणजे जसं मला क्लासमध्ये शिकवले त्याच पद्धतीने मी साडेपाच इंचाचा. क्वचित खूपच मोठी जर छाती असेल पंचेचाळीस सेहेचाळीस तर त्यांना मी सहा इंचाचा मुंडा घेते, पण शक्यतो मी साडेपाचचाच घेते, कारण साडेपाचच्या मुंड्यामध्ये व्यवस्थित माझे ब्लाऊज व्यवस्थित बसतात. तर बघा इथे मी मुंडा घेतला आहे साडेपाच इंच. आता आपल्याला छाती टाकायची, तर छाती आहे चाळीस इंचाची छाती आहे. तर इथे बघा छातीचा आपल्याला सव्वा दहा चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथे दहा इंचावर घेते मी आणि टेप ठेवताना आपल्याला खाली ठेवायचं. बघा इथे मी दहा इंचावर खाली टेप ठेवला आहे आणि मार्किंग करताना आपल्याला मुंड्यापासून वरती करायचे.
म्हणजे खूप काही गिचमिडकाला आपला होत नाही म्हणून. तर त्याचबरोबर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर मी वरती तसंच दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेते. त्याचबरोबर बघा आता कमर घ्यायची. कमर आहे आपली एकतीस इंच, तर एकतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला कमरेचा चौ कमर आहे आपली एकतीस इंच, तर एकतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर इथे बघा मी पावणे आठ इंचावर मी एक लाईन ओढून घेते. त्याचबरोबर प्रिन्सेस कट आपल्याला शिवायचा आहे. तर प्रिन्सेस कटला बघा दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. बघा प्रिन्सेस कटला दोन इंच म्हणजे छात कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच प्लस आपल्याला मार्जिनसाठी दीड इंच असं आपल्याला हे घ्यायचं आहे माप. तर इथे मी मार जे मार्जिन मार्जिन घेतलं होतं आपण ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे मी मार्जिन मार्जिन जोडून घेते. बघा हे मी पूर्ण मार्जिन मार्जिन मी जोडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला वरून म्हणजे जिथे आपण मार्जिन घेतले तिथे आपल्याला वरून दीड इंच आपल्याला आतमध्ये एक मार्किंग करायचं आहे आणि खालून आपल्याला बंद साईडच्या पेपरकडून आपल्याला दोन इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि हे दीड आणि हे दोन इंच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा हे दीड आणि दोन इंच मी जोडून घेतलंय. त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचंय, आता मागचा आणि पुढचा मुंडा घ्यायचा आहे. तर बघा हे आपण जो मुंडा घेतलाय बघा इथे छातीचा आपण चौथा भाग घेतलेला आहे इथे आणि इथून आपल्याला मुंडा घेतलेला आहे. तर आता काय करायचंय, दीड इंचावर आपल्याला मागचा मुंडा घ्यायचा आहे आणि ह्याच टोकापासून आपल्याला एक इंचावर पुढचा मुंडा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर बघा इथे मी टक्स घेते. तर टक्स उंची आहे अकरा इंच. बघा टक्स उंची आहे अकरा इंच. त्याचबरोबर इथे आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा दहावा भाग आहे चार इंच, चाळीसचा दहावा चार इंच. त्याच्यामध्ये आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे मी सव्वा चार इंचावर एक मार्किंग करते आणि सव्वा चार इंचावर मार्किंग केली तिथूनच आपल्याला सरळ खाली कमरेला एक सरळ लाईन अशी ओढून घ्यायची. बघा एक सरळ अशी मी लाईन ओढून घेतली. आता कमरेपासून बघा जी आपण सरळ लाईन ओढली तिथे आपण कमरेपासून पलीकडे एक इंच, बघा ही जी सरळ लाईन ओढली तिथे एक इंचावर बरोबर आपल्याला टेप ठेवायचा आहे. पलीकडच्या साईडला एक इंच आणि अलीकडच्या साईडला एक इंचावर एक मार्किंग करून घ्यायची. आणि मग हे आपल्याला ही आपण जी योगपट्टी घेतली काढली होती तिथे आपल्याला ही सरळ लाईन जोडून घ्यायची.
बघा ही अशी सरळ लाईन जोडून घेतली. त्याचबरोबर आता इथे छातीचा दहावा भाग घेतला होता, इथे आपल्याला ती लाईन अशी त्रिकोणाच्या ह्याच्यात आपल्याला जोडून घ्यायची. बघा व्यवस्थित त्रिकोणाच्या ह्याच्यात मी अशी जोडून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, नंतर काय करायचंय, इथून आपल्याला पाव इंचावर एक मार्किंग करायचंय. बघा पाऊण इंचावर, सॉरी जो कोपरा आहे तिथून आपल्याला पाऊण इंचावर एक मार्किंग करायचंय आणि व्यवस्थित आपल्याला असा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर खूप सोपी अशी पद्धत आहे, झाली सुद्धा आपलं पूर्ण. आता हे पूर्ण आपण साईडने पहिलं पेपर कटिंग करून घेऊ. बघा मी पूर्ण साईडने पेपर कटिंग करून घेतलाय. आता आपला जो डबल फोल्डमध्ये पेपर केलेला आहे तो आपल्याला पूर्ण मागची साईड आपल्याला कट करून घ्यायची. इथे बघा मी पूर्ण मागची साईड अशी कट करून घेते. हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण कट करून घेतली. आता काय करायचंय, हे व्यवस्थित आपल्याला बघा हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचंय. जसं आपण मार्किंग केलंय ना त्याच पद्धतीने आपल्याला हे प्रिन्सेस कटचा आकार कट करून घ्यायचा आहे. पहिलं मी इथून इथून जो आपला मागचा मुंडा आहे तो कट करून घेते, म्हणजे आपल्याला पुढं नंतर बाकीचं कट करायला अडचण नाही येणार. हे बघा हे मी पाठीमागचा पहिला मुंडा कट करून घेतला. आता हे आपण अशा पद्धतीने इथे कट केलंय आणि हा त्रिकोण आपल्याला तसाच कट करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण मी कटिंग तुम्हाला सावकाश पद्धतीने दाखवतेय आणि हा व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आकार कट करून घ्यायचा. हे बघा त्याचबरोबर आता पुढचा गळा सुद्धा कट करून घेते मी. हे बघा अशा पद्धतीने पुढचा गळा सुद्धा मी कट करून घेतला. तर ही झाली आपली पुढची बाजू. आता मागच्या बाजूचं आपलं काय राहिलंय, जिथे आपण कमरेचा आपण कितवा भाग घेतला होता, चौथा भाग घेतला होता, प्लस आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. तर आपल्याला दोन इंच मागच्या भागाला दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा लागत नाहीये, तर आपल्याला एक इंचच एक्स्ट्रा लागतं. तर कमरेचा चौथा भाग घ्यायचा प्लस एक इंच घ्यायचं, म्हणजे एक इंच आपला जो पेपर झालाय तो आपला एक्स्ट्रा झालेला आहे. तर तो एक इंचाचा पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी वरून एक इंच घेते आणि अशा पद्धतीने तिरकं त्या एक इंचाला जोडून घेणार आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करायला सुद्धा सोपं गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने बोलते मी. बघा हे बघा अशा पद्धतीने. तर ही झाली आपली मागची बाजू आणि पुढची बाजू झाली. आता बाही घेते कट करायला. तर इथे बघा बाही उंची आहे. तर बाही उंची आहे आपली अकरा इंच, म्हणजे तयार बाही उंची आपली अकरा इंचाची आहे. तर अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे एक इंच एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे बारा इंचावर मार्किंग केली. त्याच बारापासून आपल्याला अलीकडे साडेतीन इंचावर एक मार्किंग करायची आहे. बघा त्याच बारापासून आपल्याला अलीकडे साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. आता इथे आपल्याला छातीचा पाचवा भाग घ्यायचा आहे. तर आठ इंच आपला छातीचा म्हणजे पंचाठे चाळीस म्हणजे आठ इंच आपला छातीचा पाचवा भाग होतोय आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. आता जे आपण आठ इंच घेतलंय त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. बघा त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. त्याचबरोबर इथे जेवढं आपलं मध्यामध्ये चार इंच भरलंय तेवढंच आपल्याला इथे सुद्धा आपण जे पूर्ण उंची घेतली तर तिथे सुद्धा आपल्याला चार इंच घ्यायचे आणि हे आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा. बघा एक बॉक्स तयार करून घ्यायचा चौकोन. त्याचबरोबर बघा इथे छातीची पूर्ण उंची घेतली होती तिथून आपल्याला एक एक इंचावर मार्किंग करायचं. बघा एक एक इंचावर मी अशा पद्धतीने मार्किंग केले, बघू शकता. इथे आपली छातीची पूर्ण बाहीची पूर्ण उंची आली. इथून आपल्याला एक इंच आणि इथून आपल्याला एक इंच असं घ्यायचंय. आणि इथे बघा छातीचा आपल्या आपलं सॉरी बाहीचा आपल्याला मागचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि ह्या साईडला आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा इथे मी दंडघेर टाकते. तर दंडघेर आहे पावणे सहा इंच, तर दंडघेर मी पावणे सहा इंच घेते आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेते. आणि हे मार्जिन मार्जिन आता जोडून घ्यायचे. बघा मार्जिन जोडून घेतले. आता पूर्ण बाही मी साईडने पहिली कट करून घेते. बघा पूर्ण बाही मी साईडने कट करून घेतली आहे. आता आपण जो पुढचा आकार दिलेला आहे बघा हा पुढचा जो आकार दिला आहे तो आपल्याला आता कट करायचा. पूर्ण पेपर फोल्ड केलेला ओपन करायचा आहे आणि तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा आपण पेपरची घडी ही बंद बाजूने घेतली होती अशा पद्धतीने. तर ही पूर्ण झाली आपली बाही कटिंग. तर पूर्ण ब्लाऊजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग आपली झालेली आहे. तर आता आपण अस्तर कटिंग करूया. इथे मी आता अस्तर घेतले. अस्तरची बंद बाजू ही मी माझ्याकडे केली, पूर्ण ओपन बाजू बघा डबल ओपन बाजू मी समोर केली. आता एक एक पार्ट मी तुम्हाला मांडून दाखवते, म्हणजे तुम्हाला हे कळायला पाहिजे की कोणता पार्ट किती वाढवायचा. तर मी शक्यतो मी गळ्यानंतर कटिंग करते. तर गळा आहे इथं मी तुम्हाला सांगायची विसरले. तर इथे गळा आहे सव्वा सव्वा अकरा इंच गळा आहे आपला मागचा, आणि पुढचा गळा तर आपण कटिंग केलेलाच आहे. तर मागचा गळा सव्वा अकरा इंच आहे, तर मी तो नंतर कटिंग करते. तर बघा हे मी पूर्ण आहे तसं मी पाठीमागच्या बाजूला मी मार्किंग करून घेते. बघा जी कमरेची बाजू आहे ती आपल्याला कडेला खाली ठेवायची आणि मार्किंग करून घेते. बघा मी इथे सगळी पाठीमागची मार्किंग करून घेतली. तर पहिला मी पाठीमागचा भाग कट करून घेते, म्हणजे तुम्हाला कळायला पण सोपं जाईल. तर आहे तसंच मी भाग कट करून घेते. बघा पाठीमागचा भाग कट करून घेतलाय. त्याचबरोबर आता आपल्याला बाही ठेवून बघायची, कारण आपली बाही पूर्ण बसली पाहिजे अशा पद्धतीने बघायचं आहे. हे बघा इथे मी अशा पद्धतीने बाही ठेवून घेते. त्याचबरोबर पहिले आता बाकीचे पार्ट आपले बसतात का नाही ते बघून घ्यायचं आहे. बघा हे सगळं मी अशा पद्धतीने मांडून घेतलंय. तर आता इथे काय करायचंय बघा, प्रिन्सेस जो आपला बाही आपल्याला आहे तशी सगळी कटिंग करायची. फक्त जे आपले पुढचे भाग आहेत प्रिन्सेसचे ते मी तुम्हाला दाखवते किती वाढवायचे. तर व्यवस्थित आपल्याला मांडून घ्यायचंय. आता काय करायचंय हे बघा, जो आपण इथे जोडणारा आकार आहे बघा प्रिन्सेसला, हा जो पार्ट इथं आपण जोडणार आहे तिथे आपल्याला शिलाईसाठी फक्त पाव इंच वाढवून घ्यायचंय. बघा पाव इंच एक्स्ट्रा आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय म्हणजे शिलाईसाठी. बघा त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा आपल्याला आहे तसंच फक्त इथे जे आपण जोडणार आहे तिथेच आपल्याला फक्त पाव इंच वाढवून घ्यायचंय. बघा पाव इंच मी इथे सुद्धा एक्स्ट्राचं हे बघा बघा मी पूर्णपणे तुमचं तुम्हाला दाखवलेलं आहे. पाव इंच इथे वाढवले, इथे सुद्धा मी पाव इंच वाढवले. बाकी आपल्याला आहे तसं कटिंग करून घ्यायचंय.
बघा पूर्ण आपली अस्तर कटिंग करून झाली. आता ब्लाऊज पीस कटिंग करून घेते. तर हे सगळे पार्ट मांडून आपल्याला आहे तसेच ब्लाऊज ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं. तर ब्लाऊज पीस आहे मोठा, त्याच्यामुळं काही नाही टेन्शन, कारण अस्तर तर आपल्याला कमी पडलं होतं. ते बघा ब्लाऊज पीस मोठा आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे. व्यवस्थित आपल्याला पायपिंग वगैरे सुद्धा कपडा व्यवस्थित आपल्याला पुरेल. तर ह्यात सगळे मी पार्ट मांडून घेते. हे बघा, तर बाही थोडीशी आपल्याला अस्तरला कमी पडली होती म्हणून मी थोडीशी एक्स्ट्राच कटिंग करते. पाठीमागचा भाग. आता ह्याला मला पहिले काय करावं लागेल, पूर्ण सगळे पार्ट इस्त्री करून घ्यावं लागतील, म्हणून मी कापतानाच थोडंसं एक्स्ट्राच कापणार आहे. हे बघा, हे सगळे पार्ट मी कटिंग करून घेते आता. बघा इथं आपलं अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही आपलं कट करून झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून कुठून बघताय तर ते सुद्धा सांगा, मलाही कळेल. आणखी मी व्हिडिओ बाकीचे नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.